अगदी विकतच्यासारखे कुरकुरीत वेगवेगळ्या प्रकारचे बनाना चिप्स आपण घरच्या घरी करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर करायला हे जे बनाना चिप्स आहेत ते अतिशय सोपे आहेत. कच्ची केळी सहजपणे बाजारात मिळतात, त्यामुळं केव्हाही हे जे चिप्स आहेत ते तुम्ही करू शकता. याकरता जी केळी घ्यायची आहेत ती एकदम कच्ची अशी असायला हवीत, म्हणजे हिरवीगार कडक अशी असावीत. पिकायला सुरुवात झालेली किंवा थोडीशी मऊ पडलेली केळी नकोत. त्यानंतर बाजारातून आणल्यानंतर त्याच दिवशी शक्यतो हे जे चिप्स आहेत ते करायला घ्या, म्हणजे मग केळी पिकण्याची जी प्रोसेस आहे त्याची सुरुवात नाही होत. जास्त दिवस बाहेर राहून मऊ पडलेली केळी याकरता नकोत. त्यानंतर एका वाटीमध्ये एक चमचा मीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून याप्रमाणे मिठाचं पाणी जे आहे ते बनवून घ्यायचं. त्यानंतर बनाना चिप्स करण्यासाठी जे तेल आपण वापरणार आहोत ते शक्यतो नारळाचं तेल असावं. बाजारामध्ये खाण्यायोग्य असं एडिबल कोकोनट ऑइल मिळतं, ते याकरता तुम्ही वापरलं तर उत्तम. जर का नारळाचं तेल नसेल तर नेहमीच्या आपल्या तेलातही चिप्स तळून घेऊ शकता. छोट्या कढईमध्ये तेल जे ते तापायला ठेवलं आहे. त्यानंतर आणखी एक काळजी काय घ्यायची की केळी कापण्यापूर्वी हाताला जे ते तेल लावून घ्यायचं, कारण काय होतं की कच्च्या केळींचा जो चीक आहे तो जर का हाताला नखांना लागलं तर ते काळं पडू शकतं. त्याच्यामुळं काय करायचं, आधी हाताला असं व्यवस्थित तेल लावून घ्या. त्यानंतर चाकून याचं देठ काढून टाकलं. पिलरनं याप्रमाणे केळीची जी साल आहे ती काढून घ्यायची. अगदी सगळी साल निघाली पाहिजे असं काही नाही, फक्त वरचा एक जो हिरवा लेअर असतो तो काढून घ्यायचा. आतली जी थोडीफार सालीचा भाग असतो तो तसाच राहिला तरी चालतो. हे बघा, याप्रमाणे केळी अशी पूर्णपणे सोलून घेतली. त्यानंतर बनाना चिप्स करण्यासाठी जी वेफर्सची किसणी असते, ज्यांना असे पातळ अशा चकत्या निघतात, ती घ्यायची. त्यानंतर याप्रमाणे असं डायरेक्ट तेलामध्ये हे जे चिप्स आहेत ते सोडायचे. हे बघा, केळ्याचे याप्रमाणे असे गोल गोल चिप्स करून घेतले. केळीची साल काढून झाली की लगेच त्याचे वेफर्स करायला घ्यायचे, नाहीतर हवेनं केळीची ती काळी पडू शकतात. हे बघा, तेलामध्ये याप्रमाणे चिप्स सोडून झाले की लगेच याच्यामध्ये एक चमचा जे मिठाचं पाणी आपण तयार केलं होतं ते घातलं. जर का नारळाचं तेल असेल तर पाणी घातल्यानंतर तितकंसं उडत नाही, थोडंफार चुरचुरतं आवाज येतो. पण जर का तुम्ही इतर तेल वापरत असाल तर थोडीशी काळजी घेऊन हे करा. मिठाचं पाणी तेलामध्येच घातल्यामुळं चिप्सना छान अशी चव येते. आणि याच पद्धतीनं केरळमध्ये किंवा इतर जे बाजारात चिप्स मिळतात तिथे अशाच प्रकारे चिप्स जे ते केले जातात. आता सुरुवातीला गॅस मध्यम आचेवर ठेवून हे जे चिप्स आहेत ते तळून घ्यायचे. यांना एकसारखं खालीवर करत राहायचं, जेणेकरून हे जे चिप्स आहेत ते एकमेकांना चिकटले जात नाहीत. ते जर का चिकटले तर काय होतं की व्यवस्थित तळले जात नाहीत, मऊ पडतात.
त्यामुळं छान असे सुटे राहतील अशा पद्धतीनं यांना हलवून घ्यायचं. हे बघा, तुम्ही पाहू शकता तेलाचे जे बुडबुडे आहेत ते हळूहळू कमी व्हायला लागतात आणि एक पाच ते सात मिनिटानंतर हे जे बुडबुडे आहेत ते पूर्णपणे जातील तेव्हा Chips छान व्यवस्थित तळलेले असतात. Chips हलके झाले, त्यांचा खळखळ असा आवाज यायला लागला, याचाच अर्थ ते व्यवस्थित तळलेले आहेत. हे बघा, याप्रमाणे हलके झाले की तेलातून निथळून टिश्यू पेपरवर Chips काढून घेतले. खूप जास्त लाल रंग येईपर्यंत थांबू नका. याच्यामध्ये मिठाशिवाय इतर काहीही नाही आहे, त्याच्यामुळं हे जे Chips आहेत ते उपवासाला चालतील. केळींची जी साल आहे ती आधी काढून ठेवू नका किंवा आधी Chips करून ठेवू नका, कारण ते लगेच काळे पडतात. जसजसा एक एक घाणा तुम्ही तळून घ्याल तसे याची साल काढायची आणि Chips जे आहेत ते तेलात सोडायचे. हे बघा, याप्रमाणे उभ्या आकारामध्ये याच्या स्लाइस करून उभे Chips देखील तुम्ही करू शकता. केळ्याचे हे असे उभे Chips करून घेतलेत. हे बघा, याप्रमाणे संपूर्ण केळी किसून झाली की एक चमचा मिठाचं पाणी याच्यामध्ये घातलं आणि मग तेलाचे बुडबुडे कमी होईपर्यंत Chips छान हलके होईपर्यंत यांना असं तळून घेतलं. आता केळीची साल जी आहे ती सोलणीनं काढण्याऐवजी तुम्ही आणखी एका पद्धतीनं काढू शकता, ती म्हणजे जिथे जिथे केळीच्या अशा शिरा आहेत तिथं चाकूनं पूर्णपणे असा कट द्यायचा आणि मग हातानं ही जी साल आहे ती अशी याप्रमाणे आरामात निघते. हे बघा, अशा पद्धतीनं केळीची जी साल आहे ती पूर्णपणे व्यवस्थित अशी निघते. कोणत्याही पद्धतीनं तुम्ही केळीची साल काढून घेऊ शकता. बऱ्याचदा काय होतं की तेलावर जर का तुम्ही किसणी धरून Chips केले तर हाताला जी ती उष्णता लागते, खूप गरम असं लागतं, त्यामुळं तसं जर का करायचं नसेल तर एखाद्या बटर पेपरवर या ज्या केळी आहेत त्याचे Chips तुम्ही करून घेऊ शकता. आता हे जे आपण स्लाइस केलेले Chips आहेत ते तेलामध्ये सोडू शकता. इथे फक्त एकच काळजी घ्यायची की Chips एकमेकांना चिकटले नाही पाहिजेत, याकरता एकसारखा हलवत राहा. आता जर का तुम्हाला पिवळे Banana Chips करायचे असतील तर जे मिठाचं पाणी आपण करून घेतलं होतं त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातली आहे आणि याप्रमाणे हळद मिठाचं पाणी करायचं आणि मग तेलामध्ये Chips सोडल्यानंतर हे जे हळद मिठाचं पाणी आहे ते तेलात घातलं. हे बघा, हे असे पिवळ्या रंगाचे Banana Chips जे ते तयार झाले. आता इथे आणखी काय होतं की दरवेळेस जर का तुम्ही प्रत्येक घाण्याला मिठाचं पाणी जर का तेलामध्ये घालत गेला तर तेलामध्ये मिठाचं प्रमाण वाढतं आणि नंतरचे जे Chips आहेत ते खारट होऊ शकतात. त्यामुळं जसजसा तुम्ही पुढचा घाणा घालाल तेव्हा मिठाचं पाणी जे ते थोडंसं कमी घालायचं, त्याच्या पुढच्या घाण्याला अजून थोडंसं कमी पाणी वापरायचं आणि त्यानंतर एखाद्या घाण्याला मिठाचं पाणी नाही घातलं तरीसुद्धा चालतं. तेलामध्ये मीठ जे ते उतरलेलं असतं त्याच्यामुळं चिप्सना आपोआप चव येते. व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. हवाबंद घट्ट झाकणाच्या डब्यामध्ये हे जे तळलेले Chips आहेत ते तुम्ही भरून ठेवू शकता.
आरामात टिकतात आणि छान कुरकुरीत असे राहतात. तुम्हाला जर का थोडेसे तिखट चवीचे Chips आवडत असतील, प्लेन बनाना चिप्स नको असतील, तर जे आपण प्लेन चिप्स करून घेतले होते त्याच्यावर थोडंसं बेडगी मिरची पावडर आणि मीठ घालायचं. छान असं हलवून घ्या. चिप्स गरम असतानाच हे करा, म्हणजे तिखट जे आहे ते चिप्सना छान चिकटतं. तर याप्रमाणे तिखट बनाना चिप्स तुम्ही करून घेऊ शकता. तसेच थोडीशी मिरी जी आहे ती अशी बारीक करून मिरीपूड करून घेतली. तर प्लेन बनाना चिप्सवर याप्रमाणे मिरीपूड घालून सुद्धा छान लागतात. उपवासाला खाणार असाल तर याप्रमाणे पूर्णपणे प्लेन चिप्स ठेवू शकता. गोल गोल आकाराचे येलो बनाना चिप्स तर लहान मुलांना आवडतातच. तर याप्रमाणे तुम्ही सुद्धा घरच्या घरी बनाना चिप्स किंवा केळीचे वेफर्स जे ते करून बघा. अगदी बघता बघता एक डझन केळीचे वेफर्ससुद्धा फस्त होतील इतके ते छान होतात. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.